नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर विरोधकांसह शिवसेनाही आक्रमक. गदारोळामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित. विधानसभेत गदारोळातच अकरा हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या आणि दोन विधेयकं मंजूर. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी राज्य सरकार सकारात्मक, मात्र त्यासाठी नियोजनपूर्वक निर्णय घेण्याची सरकारची भूमिका महसूल मंत्री चंद्रकांत पाटील. परदेशात राहणाऱ्या भारतीयांच्या सुरक्षेसाठी सरकार वचनबद्ध, सुषमा स्वराज यांचं लोकसभेत दहशतवाद्यांना कंठस्नान, एक पोलीस जखमी. पुण्याच्या महापौरपदी भाजपाच्या मुक्ता टिळक तर उपमहापौरपदी रिपाईचे नवनाथ कांबळे. धुळ्यात जिल्हा रुग्णालयातल्या डॉक्टरांना मारहाण केल्याप्रकरणी राज्यात काही ठिकाणी वैद्यकीय संघटनांचा मोर्चा. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदाचा शशांक मनोहर यांनी दिला राजीनामा. आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी पाऊस आणि गारपीट, येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून व्यक्त. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी या मागणीवरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात गदारोळ झाल्यानं सभागृहांचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या या गेल्या आठवड्यातल्या मागणीवरून आजही विधानसभेत गदारोळ सुरूच राहिला. मात्र या गदारोळातच सुमारे अकरा हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या आणि दोन विधेयकं सभागृहानं मंजूर केल्यानंतर विधानसभेचं कामकाज आजही दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. या आठवड्याच्या आजच्या पहिल्या दिवशीही दोन्ही बाजूनं सदस्य आक्रमक राहिल्यानं सभागृहात गदारोळ सुरूच राहिला. आज सकाळी कामकाज सुरू होताच अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी प्रश्नोत्तरं पुकारली. मात्र विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्थगन प्रस्ताव मांडत सरकारच्या आश्वासनांवर विश्वास राहिला नसून कर्जमाफी मिळाल्याशिवाय कामकाज चालू देणार नसल्याचं जाहीर केलं. यानंतर गोंधळामुळे दोन वेळा कामकाज स्थगित झालं. पहिल्यांदा घोषणाबाजीत सहभागी नसलेले शिवसेनेचे सदस्य पुन्हा कामकाज सुरू होताच आक्रमक झाले आणि नंतर भाजपाचेही सदस्य जागा सोडून पुढे आले. महाडचे माजी आमदार चंद्रकांत देशमुख यांच्या निधनाबद्दलचा शोकप्रस्ताव संमत करताना सभागृहात शांतता होती. मात्र त्यानंतर पुन्हा गोंधळ सुरूच राहिल्यानं अध्यक्षांनी पुरवणी मागण्या मताला टाकत संमत झाल्याचं जाहीर केलं. तर तिसऱ्यांदा तहकूब झालेलं कामकाज पुन्हा सुरू झाल्यावर तालिका अध्यक्षांनी महानगरपालिका सुधारणा आणि ग्रामपंचायत, जिल्हा परिषद सुधारणा अशी दोन्ही विधेयकं मताला टाकून संमत केल्याचं जाहीर करत कामकाज दिवसभरासाठी स्थगित केलं, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे.
याआधी शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी सभागृहात निवेदन करून शिक्षक महासंघानं आंदोलन मागे घेतल्याचं जाहीर केलं. बारावीच्या उत्तरपत्रिका न तपासण्याच्या निर्णयामुळे निर्माण झालेला पेच यामुळे टळला आहे. शिक्षक महासंघ आणि शासनाचा वित्त विभाग तसंच शिक्षण विभाग यांच्यात झालेल्या चर्चेनंतर हे आंदोलन मागे घेण्यात आल्याचं शिक्षण मंत्र्यांनी या निवेदनाद्वारे स्पष्ट केलं, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. विधान परिषदेतही शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत कामकाज चालू देणार नाही असा पवित्रा घेत विरोधकांनी गदारोळ केला. त्यामुळे सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. या गोंधळातच राज्यपालांच्या अभिभाषणावर आभार व्यक्त करणारा ठराव चर्चेविनाच मंजूर करण्यात आला, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी ही विरोधकांसह सत्ताधारी सदस्यांचीही मागणी असल्याचं सांगत राज्य सरकार कर्जमाफीसाठी अनुकूल आहे, मात्र याचं नियोजन करून वेळ ठरवावी लागेल असं सभागृह नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलं. यासाठी मुख्यमंत्री आणि गटनेत्यांची बैठक घेऊन व्यवहार्य निर्णय घेण्यात यावा, ही बैठक लगेचच घेण्यात यावी असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कळवल्याचं पाटील यांनी सांगितलं. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही, त्यांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. त्यामुळे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी सभागृहाचं कामकाज सव्वा बारा वाजता पाऊण तासासाठी आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब केलं. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज नियमित कामकाज सुरू होताच हा मुद्दा उपस्थित करत सरकारला धारेवर धरलं. संपूर्ण विधिमंडळ कर्जमाफीसाठी आग्रही असताना सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे असा आरोप मुंडे यांनी केला.
आत्ता आम्हाला कर्जमाफी पाहिजे, आम्हाला आत्ता कर्जमुक्ती पाहिजे, त्याच्याशिवाय सभा सभापती महोदय हे सभागृह चालणार नाही. ही आमची भूमिका आहे. मुख्यमंत्री बोलवतील, मिटिंग घेतील, सर्व एकत्रित बसतील, त्याच्यानंतर निर्णय. हे मान्यच नाही सभापती महोदय. आम्हाला आम्हाला स्पष्टपणानं एकच घोषणा हवी आहे आणि ती कर्जमाफीची हवी आहे सभापती महोदय. त्याच्याशिवाय आम्ही या ठिकाणी सभागृहात चालू देणार नाही सभापती महोदय.
काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यांनीही धनंजय मुंडे यांच्या मागणीला समर्थन दिलं. शेतकऱ्यांसाठी गेल्या अडीच वर्षात सरकारनं काय काम केलं याचा अहवाल द्यावा अशी मागणी विरोधकांनी यावेळी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी सरकार कर्जमाफीच्या बाबत वेळकाढूपणाचं धोरण अवलंबत आहे अशी टीका केली. कर्जमाफीसाठी नियम तेवीस अंतर्गत ठराव आणून मतदान घ्या अशी मागणी त्यांनी केली.
विसंगत भूमिका मांडून शेतकऱ्यांच्या बद्दलची क्रूर चेष्टा करण्याचं पाप जे काही सरकारच्या वतीने होत आहे, त्या दृष्टिकोनातून आमची स्पष्टपणे भूमिका आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय हा याच ठिकाणी त्या ठिकाणी घेण्याची भूमिका घेतली गेली पाहिजे. राज्य सरकार सुद्धा मनामध्ये प्रामाणिकपणा असेल तर ते कर्जमाफी देऊ शकतं, त्यासाठी काही केंद्र सरकारकडे हात पसरायला पाहिजे त्याची भाग नाही. आणि केंद्र सरकारकडे जर तुमची पत इतकी मोठ्या प्रमाणात वाढलेली असेल तर त्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही निर्णय घेऊ शकता. निर्णय घेण्याची क्षमता तुम्ही त्या ठिकाणी दाखवण्यात अत्यंत आवश्यक असू शकताय. आणि म्हणूनच मगाशी मांडलेला मुद्दा हा त्या मुद्दा सीमित होता, तर या कर्जमाफीच्या शिवाय सभापतीमध्ये आता सभागृहामध्ये कुठले कामकाज होणार नाही. ही स्पष्टपणाची भूमिका आज आमच्या सर्वांची त्यानिमित्त आहे, हे मला आपल्या निदर्शनास समोर या ठिकाणी आणायचं आहे.
अभिभाषणाच्या आभार प्रस्तावावरच्या चर्चेला सुरुवात होत असताना विरोधक आक्रमक झाले. सरकार अल्पमतात आहे, त्यामुळे सरकारनं बहुमत सिद्ध करावं असं आव्हान देत विरोधकांनी गदारोळ केला. त्यामुळे सकाळच्या विशेष सत्रातलं कामकाज गोंधळातच वाहून गेलं. भाजपाचे प्रवीण दरेकर यांनी आभार प्रस्ताव मांडला, मात्र विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी राज्यपालांच्या अभिभाषणावर आक्षेप घेत सरकारला बहुमत आहे की नाही हे सिद्ध होत नाही, त्यामुळे राज्यपालांचं भाषण घटनाबाह्य आहे असं सांगितलं. अडीच वर्षांपूर्वी जेव्हा सत्तांतर झालं तेव्हा गोंधळात सरकारवरचा विश्वासदर्शक ठराव मंजूर करण्यात आला असा आरोपही मुंडे यांनी केला. नारायण राणे यांनीही मुंडे यांच्या आक्षेपाला समर्थन दिलं. शिवसेनेचे रवींद्र फाटक यांनी यावेळी बोलताना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला शिवसेनेचा पाठिंबा असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे विरोधक अधिकच आक्रमक झाले. त्यांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. त्यामुळे उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी सभागृहाचं कामकाज दोनदा तहकूब केलं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर आज विरोधक आक्रमक झाले. कर्जमाफी होईपर्यंत सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही अशी भूमिका विरोधकांनी मांडली.
अजूनही आमची हीच मागणी आहे की कर्ज सरकारने एका ओळीचा ठराव मांडावा सभागृहामध्ये की आम्ही राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करतोय, अशा प्रकारची घोषणा करणारे एक, एक ओळीचा ठराव सभागृहात तरी मांडावा. आमच्या सभागृहामध्ये सरकारला या प्रश्नामध्ये मदत करण्याची आमची तयारी आहे, पण कर्जमाफीची घोषणा केल्याशिवाय सभागृह चालू द्यायचं नाही या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत.
विरोधकांच्या सुरात सूर मिसळत शिवसेनेनंही शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची मागणी लावून धरली.
शिवसेनेची हीच भूमिका आहे की जोपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमुक्तीबाबत सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत शिवसेना ही आक्रमकपणे शेतकऱ्यांची भूमिका ही सभागृहामध्ये मांडत आहे.
कर्जमाफीच्या मुद्द्यावर शिवसेनाही सरकार विरोधात असल्यानं भाजपाचं सरकार अल्पमतात आलं आहे असा दावा विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला. त्यामुळे सरकारनं आधी बहुमत सिद्ध करावं अशी मागणीही मुंडे यांनी केली.
तीन महिने झालं सत्तेमधले दोन पक्ष एकमेकाच्या विरोधात अतिशय टोकाचं भांडण करत असताना कर्जमाफीच्या संदर्भामध्ये शिवसेना आम्ही सरकारचा पाठिंबा काढू किंवा आम्ही सरकारच्या सोबत नाहीत अशी भूमिका घेत असताना जे अभिभाषण तयार करून त्या ठिकाणी कॅबिनेटने दिलं त्या कॅबिनेटमध्ये शिवसेनेचा त्या अभिभाषणाला संमती होती का याबाबतच अविश्वास या ठिकाणी असताना एक अडीच वर्षापूर्वी सत्ता आली त्यावेळेस एकदा विश्वासदर्शक ठराव गडबडीमध्ये पारित झाल्यानंतर सरकारच्या बाबतीत विश्वास आज ज्या पद्धतीनं निर्माण झालेला आहे त्या बाबतीत संबंध याच्यात संशय होता, म्हणून विश्वासदर्शक अगोदर मांडावा आणि नंतर अभिभाषणावर चर्चा करावी हा संवैधानिक मुद्दा आम्ही सभागृहात उपस्थित केला होता.
परदेशात राहणाऱ्या भारतीयांच्या सुरक्षेसाठी सरकार वचनबद्ध आहे असं परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी म्हटलं आहे. परदेशात राहणाऱ्या भारतीयांवर अलीकडे झालेल्या काही हल्ल्यांच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर स्वराज यांनी आज लोकसभेत निवेदन केलं. अमेरिकेत भारतीयांवर झालेल्या हल्ल्यांचा जलदगतीनं तपास करण्याची मागणी सरकारनं अमेरिकेकडे केली असून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनीही या घटनांचा तीव्र निषेध केला आहे अशी माहिती स्वराज यांनी दिली. दरम्यान गोवा आणि मणिपूरमध्ये सरकार स्थापनेच्या मुद्द्यावरून लोकसभेत गदारोळ झाला. त्यामुळे सकाळच्या सत्रात कामकाज वारंवार तहकूब होत राहिलं. काँग्रेसच्या सदस्यांनी हौद्यात येऊन सरकारविरुद्ध घोषणा दिल्या. राज्यसभेतही गोवा आणि मणिपूरमध्ये भाजपानं सरकार स्थापन केल्याच्या मुद्द्यावरून गदारोळ सुरूच राहिला. त्यामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं.
जम्मू काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यात जगतियाल भागात आज झालेल्या चकमकीत तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलं आहे. या भागात काही दहशतवादी लपले असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सकाळी पावणेसात वाजण्याच्या सुमाराला शोध मोहीम सुरू केली. ही शोध मोहीम सुरू असताना दहशतवाद्यांकडून जोरदार गोळीबार सुरू झाला. त्याला सुरक्षा दलांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. या चकमकीत एक पोलीस जखमी झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. इसिस या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून महाराष्ट्राच्या दहशतवाद प्रतिबंधक पथकानं मध्य प्रदेशातल्या खरगोने जिल्ह्यातून एकाला ताब्यात घेतलं आहे. मध्य प्रदेश पोलिसांच्या मदतीनं ही कारवाई करण्यात आली. या व्यक्तीला अद्याप अटक झाली नसून अधिक चौकशीसाठी त्याला मुंबईत आणत असल्याचं पोलिसांनी सांगितलं. शेख असं या व्यक्तीचं नाव असून हा उच्चशिक्षित तरुण यापूर्वी अटक करण्यात आलेल्या इसिसच्या हस्तकाच्या सातत्यानं संपर्कात होता, अशी माहिती पोलिसांनी दिली. पुण्याच्या महापौरपदी भाजपाच्या मुक्ता टिळक यांची निवड झाली आहे. आज झालेल्या महापौरपदाच्या निवडणुकीत मुक्ता टिळक यांना अठ्ठ्याण्णव मतं मिळाली. त्यांच्या विरोधात उभ्या असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नंदा लोणकर यांना बावन्न मतं मिळाली. पुण्यात पहिल्यांदाच भाजपाला महापौरपद मिळालं आहे. उपमहापौरपदासाठीही आज निवडणूक झाली. रिपब्लिकन पक्षाचे नवनाथ कांबळे यांची उपमहापौरपदी निवड करण्यात आली आहे. जिल्हा रुग्णालयातल्या डॉक्टरला मारहाण झाल्याच्या निषेधार्थ आज धुळ्यात इंडियन मेडिकल असोसिएशन या डॉक्टरांच्या संघटनेनं मोर्चा काढला. डॉक्टरांना योग्य ती सुरक्षा पुरवण्यात यावी, त्यांना मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. मोटरसायकल अपघातात जखमी झालेल्या रुग्णाचा धुळ्यातल्या जिल्हा सर्वोपचार रुग्णालयात मृत्यू झाला होता. त्यानंतर या रुग्णावर उपचार करण्यात दिरंगाई केल्याचा आरोप करत त्याच्या नातेवाईकांनी डॉक्टरांना अमानुष मारहाण केली होती. या मारहाणीत डॉक्टर रोहित मामुणकर जबर जखमी झाले होते. त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर मारहाण करणाऱ्यांना अटक करण्यात आली. त्यापैकी एका तरुणानं तुरुंगात गळफास लावून आत्महत्या केली. धुळ्यातल्या घटनेच्या निषेधार्थ मुंबईतही आझाद मैदानात आज वैद्यकीय संघटनेनं रॅलीचं आयोजन केलं होतं. तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे सत्त्याऐंशीवी जयंती आज साजरी करण्यात येत आहे. या निमित्तानं राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळासमोर शिवसेनेच्या वतीनं शिवजयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. अहमदनगर जिल्ह्यात शिवजयंती उत्साहात साजरी होत आहे. विविध ठिकाणी शिवप्रतिमेचं पूजन करून शिवरायांना अभिवादन करण्यात आलं. मुस्लिम मोहल्ल्यातले मुस्लिम बांधवही उत्साहात शिवजयंती साजरी करत असून सायंकाळी काही ठिकाणी मिरवणुकांचं आयोजन करण्यात आलं आहे. बुलडाणा जिल्ह्यातल्या नांदुरा इथंही मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. ढोल ताशाच्या निनादात घोषणा देत अंबादेवीच्या गडावरून शोभायात्रा काढण्यात आली. शिवचरित्रावरील विविध देखावे तसंच वेशभूषा साकारत शालेय विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. युवक युवतींनी यावेळी लाठीकाठीची चित्तथरारक प्रात्यक्षिकही सादर केली.
आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदाचा शशांक मनोहर यांनी राजीनामा दिला आहे. वैयक्तिक कारणामुळे ते पाय उतार झाले असल्याचं वृत्त आहे. गेल्या वर्षी मे महिन्यात त्यांची या पदावर बिनविरोध निवड झाली होती. आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघटनेचे ते पहिले स्वायत्त अध्यक्ष बनले होते. त्यापूर्वी ते भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या अध्यक्षपदावर कार्यरत होते. जगमोहन दालमिया यांच्या निधनामुळे मनोहर यांना या पदाची जबाबदारी दुसऱ्यांदा सोपवण्यात आली होती. त्यानंतर आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी त्यांची दोन वर्षांसाठी निवड झाली होती. मात्र केवळ नऊ महिने या पदावर काम केल्यावर मनोहर यांनी आज राजीनामा दिला. हवामान वृत्त. मराठवाड्यात आज अनेक ठिकाणी पाऊस आणि गारपीट होत आहे. लातूर जिल्ह्यात आज सकाळपासून पावसाच्या सरींवर सरी पडत असून लातूर, औसा आणि निलंगा या तीन तालुक्यांमध्ये गाराही पडल्या. गारांमुळे द्राक्ष, गहू आणि हरभरा या पिकांचं नुकसान झालं आहे. शहरातल्या सखल भागात पावसामुळे पाणी साचलं. टाकळी गावात वीज पडून एकाचा मृत्यू झाला. उस्मानाबाद तालुक्यातल्या काही गावातही आज दुपारी गारपिटीसह पाऊस झाला. सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यातल्या शंकरगाव, सरकोली, ओझीवाडी तर मंगळवेढा तालुक्यातल्या उचेठाण आणि बठाण या गावांना आज दुपारी पावसानं झोडपलं. गारा आणि वादळी वाऱ्याचा फटका द्राक्ष, गहू आणि ज्वारी या पिकांना बसला आहे. नांदेडमध्येही वातावरण ढगाळ असून विजांचा कडकडाट होत आहे. ढगाळ वातावरणामुळे हवेत गारवा निर्माण झाला आहे. बीड जिल्ह्यात परळी तालुक्यातल्या काही गावात गारांसह पाऊस झाला. वीज पडून परळी तालुक्यातल्या कवठाळी गावातल्या दोघांचा तर केज तालुक्यातल्या येवता गावातल्या एकाचा मृत्यू झाला असं पीटीआयच्या वृत्तात म्हटलं आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तेहतीस, किमान एकोणीस, नागपूर चौतीस पंधरा, पुणे पस्तीस पंधरा, औरंगाबाद पस्तीस एकोणीस, नाशिक पस्तीस चौदा, कोल्हापूर छत्तीस वीस, रत्नागिरी बत्तीस वीस, सोलापूर सदोतीस तेवीस आणि अमरावती कमाल पस्तीस आणि किमान एकोणीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर विरोधकांसह शिवसेनाही आक्रमक. गदारोळामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित. विधानसभेत गदारोळातच अकरा हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या आणि दोन विधेयकं मंजूर.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी राज्य सरकार सकारात्मक, मात्र त्यासाठी नियोजनपूर्वक निर्णय घेण्याची सरकारची भूमिका महसूल मंत्री चंद्रकांत पाटील. परदेशात राहणाऱ्या भारतीयांच्या सुरक्षेसाठी सरकार वचनबद्ध, सुषमा स्वराज यांचं लोकसभेत निवेदन. जम्मू काश्मीरमध्ये कुपवाडा इथं झालेल्या चकमकीत तीन दहशतवाद्यांना कंठस्नान, एक पोलीस जखमी. पुण्याच्या महापौरपदी भाजपाच्या मुक्ता टिळक तर उपमहापौरपदी रिपाईचे नवनाथ कांबळे. धुळ्यात जिल्हा रुग्णालयातल्या डॉक्टरांना मारहाण केल्याप्रकरणी राज्यात काही ठिकाणी वैद्यकीय संघटनांचा मोर्चा. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदाचा शशांक मनोहर यांनी दिला राजीनामा. आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी पाऊस आणि गारपीट, येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून व्यक्त. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. ग्राहक म्हणून प्रत्येकाला रास्त किमतीत दर्जेदार वस्तू किंवा उत्पादन मिळणं आणि तीही भेसळरहित असावी हा त्यांचा अधिकार आहे. मात्र या ग्राहक राजाला अव्हेरून त्याची लुबाडणूक केल्याची अनेक उदाहरणं आपल्या अवतीभोवती घडत असतात. ग्राहकांची होणारी पिळवणूक आणि फसवणूक टाळण्यासाठी सरकारनं ग्राहक हक्क संरक्षणाचे अनेक कायदे केले आहेत. मात्र त्याबद्दल जनतेत पाहिजे ती जागरूकता नसल्यानं ते त्यापासून वंचित राहतात. आज जागतिक ग्राहक हक्क संरक्षण दिवस. या दिवसाचं औचित्य साधत ग्राहक हक्क संरक्षण कायदे आणि त्यांची व्याप्ती याविषयी जाणून घेण्यासाठी अन्न आणि नागरी पुरवठा विभागाचे सहआयुक्त चंद्रशेखर साळुंखे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.